मी व्ही डी धनवटे, आयटक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आमच्या All India Trade Union Congress तथा आयटक या संघटनेचा एकशे सहावा वर्धापन दिन समारंभ आपल्या या हुतात्मा स्मारकात संपन्न होतो आहे. आणि या व वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्या कामगार चळवळीत विविध क्षेत्रात ज्या मान्यवर कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी योगदान दिलं, त्या योगदानाचं त्यांचं स्मरण त्यांना आजही वीज कुठल्याही क्षेत्रातील कष्टकरी कामगार हा त्यांच्या योगदानाला विसरलेला नाही. त्यांच्या स्मृती ह्या आमच्या हृदयात जागृत आहेत, म्हणून त्यांचाही हृदय सत्कार आज वेगवेगळ्या क्षेत्रातील आमच्या <clears throat> कार्यकर्त्यांचा या ठिकाणी केला. त्यात विशेष करून आमच्या या चळवळीतील योगदान दे देणारे आपल्या एल आय सी संघटनेचे करुणासागर पगारे, त्याचबरोबर वीज वर्कर्स फेडरेशनचे नेते लासूरकर नाना, उज्ज्वल गांगुडे साहेब, निवृत्ती कसबे दादा, प्रकाशजी नाईक आणि मीनाताई जाधव यांचा आज या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे. हा विशेष ज्या एकशे सहा वर्षात ज्या कामगार चळवळीनं अनेक लढे दिले, त्यालाही या ठिक आजच्या स्मृतिदिनानं आम्ही उजाळा देऊन आमच्या सर्व बांधवांना एक शक्ती आणि ऊर्जा ही मिळावी, पुढच्या वर्षापर्यंत ती कायम टिकावी असं योगदान देण्याचं जे काही ध्येय आमच्या चळवळीचं आहे, त्यात आमचे ज जुने जाणे जाणते आणि ज्येष्ठ नेते दत्ता कॉम्रेड दत्ता निकम यांनी अनेक आठवणीचा या ठिकाणी देऊन आम्हाला प्रेरित केलेलं आहे. अनेक काव्य संमेलन या ठिकाणी घेऊन कवितांचं वाचन क करून एक वेगळा आगळा हा समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. महिला कर्मचाऱ्यांसह सर्व क्षेत्रातील आमचे जुने आणि न नवीन सहकारी उपस्थित होते. त्या सर्व सहकाऱ्यांनी याच्यात सहभाग घेऊन या वर्धापन दिनाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.